नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचे तीनही परिमाण मध्यमान, मध्यग आणि बहुलक याबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण वर्णनात्मक माहितीच्या विश्लेषणाची पुढील ज्या काही बाबी आपल्याला आवश्यक असतात त्यामध्ये विचलनाची जी परिमाणं आहेत ती कोणती आहेत म्हणजे measuresofdispersion याबद्दल आपण काय करणार आहोत, सविस्तर माहिती ही घेणार आहोत. मग आता केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणं बघितल्यानंतर विचलनशीलतेची परिमाणं बघताना कोणकोणती परिमाणं येतात हेही आपल्याला लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यात पहिलं जे परिमाण आहे ते म्हणजे विस्तार, त्याला आपण range असं म्हणत असतो. दुसरं जे आहे ते चतुर्थक विचलन, त्याला क्वार्टाईल डेव्हिएशन असं म्हटलं जातं. नंतर सरासरी विचलन म्हणजेच मीन डेव्हिएशन, प्रमाण विचलन स्टँडर्ड डेव्हिएशन आणि विषमितता स्क्यूनेस आणि त्याच पद्धतीने शिखर दोष म्हणजेच कुर्टोसिस असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे ही विचलनाची परिमाणं जी आहेत याचीही माहिती आपल्याला असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण माहिती विश्लेषण ज्यावेळेला तुम्ही करत असतात तर त्यावेळेला ह्या सगळ्या बाबी तुम्हाला तिथे मांडणं गरजेचं असतं. आता आपण या विचलनशीलतेच्या परिमाणांची एक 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 करून आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. आजच्या भागात आपण फक्त केंद्रीय विचलनाची जी परिमाणं जी आहेत त्यातलं विस्तार म्हणजे range याबद्दल आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. आता विचलनशीलता ज्यावेळेला तुम्ही ठरवत असतात तर त्यावेळेला सगळ्यात साधं आणि सोपं असं परिमाण म्हणून या विस्ताराकडे आपण काय करत असतो, बघत असतो. विस्तार म्हणजेच range म्हणून आपण आर या आद्याक्षराने त्याला काय करत असतो, दर्शवत असतो. आणि ज्यावेळेला तुम्हाला विस्तार काढायचा असतो तर त्यावेळेला आपण सूत्र काय वापरत असतो की उच्चतम प्राप्तांक वजा निम्नतम प्राप्तांक म्हणजेच काय येतो, तुमचा विस्तार येत असतो. म्हणजे तुमच्याकडे जी प्राप्तांक मालिका जी काही असते तर त्या प्राप्तांकाच्या ज्यावेळेस तुम्हाला विस्तार करायचा असतो किंवा त्या मालिकेचा ज्यावेळेस तुम्हाला विस्तार काढायचा असतो की तुमच्याकडे जे प्राप्तांक आलेले आहेत त्याची range साधारणतः म्हणजे निम्नतम प्राप्तांक कोणता आहे, हायेस्ट प्राप्तांक कोणता आहे. आता इथं तुम्ही म्हणाल की आपण लगेच लक्षात येतं, परंतु तरीही सुद्धा अनेक असे म्हणजे आपण समजा आता 5, 10, 15, 20 जे काही तुमचे प्राप्तांक तुम्हाला मिळालेले असतील तर हा 5-5 अंक असेल किंवा 10 अंक असेल हा बऱ्याच वेळेला येण्याची पण शक्यता असते. आणि म्हणून अशा वेळेला आपल्याला range काढता येणं थोडंसं कठीण होत असतं आणि म्हणून आपण सूत्राच्या आधाराने काय करत असतो, प्राप्तांक हे काढत असतो. शिवाय ज्या वेळेला तुम्ही विस्तार त्याचा विचार करत असता तर त्यावेळेला फक्त काय करत असतो आपण, टोकाच्या प्राप्तांकाचा विचार करतो. टोक म्हणजे आता लक्षात आलं, निम्नतम प्राप्तांक आणि एक उच्चतम प्राप्तांक, म्हणजे असे दोन टोकाचा तुम्ही काय करत असतात, विचार करत असतात. आणि मग उच्चतम आणि निम्नतम प्राप्तांक यांच्या दरम्यान मालिकेतले जे काही प्राप्तांक असतात तर ते कसे विस्तारित झालेले आहेत याचा आपल्याला काय होत नाही, अंदाज येत नाही आणि त्याच्यामुळे सर्वसाधारणतः हे जे विस्तार जे परिमाण जे आहे हे शक्यतोवर विश्वसनीय आहे असं आपण काय करत नाही, मानत नाही. कारण कसं आहे, फक्त टोकाचा आपण काय करत असतो, इथे विचार करत असतो. मग आता आपण एक उदाहरण बघूया. तुम्हाला अशा प्रकारचे काही प्राप्तांक मिळालेले असतील. आता एक उदाहरणार्थ आपण असं गृहीत धरूया की समजा तुम्ही एक 50 गुणांची परीक्षा घेतलेली असेल किंवा तुम्हाला जे काही तुम्ही टेस्ट घेतलेली असेल किंवा तुमची जी काही प्रश्नावली असेल त्याच्यात जे काही विधानं असतील किंवा जे काही प्रश्न असतील तर सर्वसाधारणतः एक गुण एका प्रश्नाला असे एकूण 50 गुण असतील तर एकूण 50 गुणांची प्राप्तांक तुम्हाला इथे मिळालेले आहेत. मग त्याचा विस्तार जर आपण बघितला तर सर्वसाधारणतः 11, 32, 30 असं जे काही प्राप्तांक आहे 47 पर्यंत प्राप्तांक हे मिळालेले आहेत. म्हणजे असं सर्वसाधारणतः range हा मिळालेला आहे. आता आपण इथे उदाहरणादाखल घेतलेलं आहे म्हणून आपल्याला निरीक्षणावरनं पण म्हणजे ठरवता येईल की अगदी टोकाचे दोन प्राप्तांक जे आहेत कोणकोणते आहेत. तर आता इथे 11 एक प्राप्तांक आहे आणि शेवटचा आहे 50 एक प्राप्तांक आहे. असे हे दोन टोकाचे प्राप्तांक आपल्याला दिसतात आहे. आता आपण नजरेने सुद्धा सांगू शकतो आहोत, परंतु ज्या वेळेला प्राप्तांकाची संख्या जास्त असते तर त्यावेळेला आपण काय करत असतो, या सूत्राचा वापर करून प्राप्तांक हा ठरवत असतो. पुन्हा सूत्र आपल्याला माहिती आहे, उच्चतम प्राप्तांक वजा निम्नतम प्राप्तांक, म्हणजे उच्चतम प्राप्तांक जो आहे तो 50 आणि निम्नतम जो आहे 11. म्हणजे सर्वसाधारणतः तुमच्या हाती आलेले जे काही प्राप्तांक जे आहेत किंवा जे प्राप्तांकाची जी काही मालिका आहे तर त्या प्राप्तांकाचा विस्तार जर आपण गृहीत केला तर 50 वजा 11 म्हणजे 39, म्हणजे सर्वसाधारणतः तुमचा विस्तार जो आहे हा ह्या रेंजमध्ये आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. ते प्राप्तांक जे आहेत तर त्याचा विस्तार 39 आलेला आहे. म्हणजे तुमच्या हाती आलेली जी काही प्राप्तांक मालिका जी आहे तर त्याची range जी आहे ही आपल्याला काय करता येते, या सूत्राच्या आधाराने ठरवता येत असते. म्हणजे एकूणच इथे तुमच्या आता लक्षात आलेलं असेल की मधले जे प्राप्तांक जे आहेत त्यांचा सर्वसाधारणतः अंदाज आपल्याला येत नाहीये, कारण मध्येच range वगैरे जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीची दिसते. फक्त दोन टोकाचा आपण काय करत असतो, विचार करत असतो, त्याच्यामुळे हे विश्वसनीय परिमाण नाहीये असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो आता आपण विचलनशीलतेची परिमाणामधलं पहिलं जे परिमाण आहे विस्तार याबद्दल सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण विचलनशीलतेच्या परिमाणामधलं पुढचं जे काही परिमाण जे आहे ते म्हणजे चतुर्थक विचलन याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.